तर पहलगाम भ्याड आतंकवादी हल्ल्यात हात असलेल्या पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट खेळण्यास परवानगी दिल्याने केंद्र शासनाविरोधात ठाकरे गटाचे हातात सिंदूर घेऊन महिला आघाडीचं आंदोलन. पहलगाम भ्याड आतंकवादी हल्ल्यात हात असलेल्या पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट खेळण्यास परवानगी दिल्याच्या निषेधार्थ केंद्र शासनाविरोधात ठाकरे गटाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आलं. यात हातात सिंदूर घेऊन महिला आघाडी आंदोलनात सहभागी झाली होती. छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौक येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आलं. भारत पाकिस्तान सामन्याला ठाकरे गटाचा विरोध दर्शवत सदर आंदोलन करण्यात आलं. पहलगाम भ्याड आतंकवादी हल्ल्यात हात असलेल्या पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट खेळण्यास परवानगी दिल्याच्या निषेधार्थ केंद्र शासनाच्या विरोधात ठाकरे गटाने आंदोलन केलं. सदर आंदोलनात हातात सिंदूर घेऊन महिला आघाडी सहभागी झाल्या होत्या. यावेळी केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. तर महिला आघाडी सिंदूर जमा करून केंद्र सरकारला पाठवणार असल्याबाबत आणि आंदोलनाबाबत शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
दादा, आज तुम्ही आंदोलन करून या ठिकाणी पाठवलेलं आहे सिंदूर, नेमकं कुठं पाठवलेलं आहे?
आता आम्ही घेऊन चाललो स्पीड पोस्टनी नरेंद्र मोदी यांना पाठवतोय. तुम्ही पण या, तुम्हालाही निमंत्रण आहे. मी आता रेल्वे स्टेशन, कारण आज रविवार असल्यामुळे मुख्य पोस्ट ऑफिस बंद आहे, रेल्वे स्टेशनचं चालू आहे, तिथून स्पीड पोस्टनी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना पाठवतो.
भाजपचे नेते गिरीश महाजन यांचं असं वक्तव्य आलं आहे की विरोधकांची तोंड बंद करा आणि त्यांना आपल्या पक्षात
<laughs> असं तोंड बंद करून आणि तुमच्या पक्षात येऊन मला असं वाटतं तुमच्या पक्षाला सूज येते, एखाद दिवशी अशी उतरल ती सूज की कोणी राहणार नाही. आज कोण कोण आहे तुमच्या पक्षात? हे सगळे नेतृत्व जर बघितलं तर सगळे आयात केलेले नेतृत्व मोठ्या समोर आहे. आणि याचाच अर्थ विरोधकाचं तोंड तुम्हाला चांगल्या पद्धतीनं चावतंय हे लक्षात येतंय तुम्हाला.
भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत नितीन गडकरी, ते आरक्षणावर बोलले, ते म्हणतात की राज्यात आरक्षणाचा विषय मागासलेल्या लाभाचा विषय झालेला आहे. कुठल्या जातवाद्याला नेत्याने त्यांच्या जातीचं भलं केलं नाही, कुठल्याच नेत्याने त्यांच्या जातीचं भलं केलं नाही. सतत माझ्या मुलाला तिकीट द्या, माझ्या बायकोला तिकीट द्या, इथपर्यंतच नेते राहिले. त्यांचं म्हणणं.
सत्य त्यांनी मांडलेलं आहे समोर, सत्य मांडलेलं आहे. कारण जे काही नेतृत्व आहे, काही मोजके सोडले तर ते स्वतःच्या वरती स्वार्थाच्या वरती त्यांचे विषयच नसतात. त्यामुळे नितीन गडकरी साहेब बोलले हे काही मला असं वाटत नाही असत्य आहे.
हैदराबाद गॅझेट संदर्भात वंजारी समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून ST प्रवर्गात समावेश करा अशी मागणी होत आहे. बंजारा पाठोपाठ आता वंजारी समाजही आक्रमक झालेला आहे की आम्हाला हैदराबाद गॅझेट लागू करा.
हैदराबाद गॅझेटचा जर कुणबींना नियम लागू करत असेल तर त्याच हैदराबाद गॅझेटमध्ये जर असं ST मध्ये बंजारा असेल तर मला असं वाटत नाही की त्यांची मागणी अयोग्य आहे, त्यांची मागणी योग्य आहे.
भारत पाकिस्तान जो सामना होत आहे अशा सामना होतो. बहिष्काराचे वारे भारतीय ड्रेसिंग रूममध्ये बघायला मिळाले. कोणीही सामना मुख्य प्रशिक्षक असेल, कर्णधार असेल, कोणीही पत्रकार परिषदेसाठी समोर आला नाही. म्हणजे पत्रकार परिषद
नाही, कसं येईल, शेवटी खेळाडू पण शेवटी देशाभिमान बाळगतातच ना, कारण शेवटी देशापेक्षा खेळ महत्वाचा नाही, देश महत्वाचा आहे कधी पण आपल्यासाठी. आणि मला असं वाटतं खेळाडूंनी आता हिंमत दाखवावी की खेळायचंच नाही असं बोलायला पाहिजे. हरभजन सिंग बोलले होते, पण हरभजन सिंग काही टीम मध्ये नाही आहे आता. तर टीम मध्ये असलेल्याने एखाद्याने पुढाकार घेतला पाहिजे.
खेळाडूंवर दबाव आहे असं वाटतं तुम्हाला?
बिलकुल दबाव आहे, बिलकुल दबाव आहे. क्रिकेट कंट्रोल बोर्ड हे फक्त पैशासाठी, व्यापारासाठी क्रिकेट खेळते असं आमचं मत आहे. भारत सरकारने सुद्धा तशाच पद्धतीनं याला मान्यता दिली. भारत सरकारने खरं तर हा क्रिकेट सामना रद्द करायला पाहिजे होता.
एखाद्या मंत्र्याच्या नेत्यामुळेच असं ते म्हणजे मुलासाठी केलं जाऊ शकतं का?
हे नाही सांगता येणार मला, परंतु क्रिकेट खेळणं भारत सरकार थांबवू शकत होतं. एखादी मॅच आपण बाय द्या ना पाकिस्तानला, काय फरक पडणार आहे? बाय द्या, जिंकू द्या पाकिस्तानला तो कप, द्या त्यांच्या हवाली करून तो कप. पण क्रिकेट कशासाठी खेळता?
तुमचे काही नेते आहेत सोलापूरचे इत्यादी, त्यांचं असं म्हणणं आहे की हॉटेलमध्ये जर मॅच दाखवला तर आम्ही टीव्ही फोडू.
हा, चांगली भूमिका आहे, चांगली भूमिका आहे. क्रिकेट सगळीकडेच बंद झालं पाहिजे असं आमचं मत आहे. चांगली भूमिका आहे, काय हरकत आहे. शेवटी ज्याला जी भाषा समजते त्या भाषेत उत्तर दिलं तर चांगलंच आहे. मी आता तसं सांगेल की इथं कोणीही क्रिकेट मॅच जाहीररित्या दाखवू नये. शिवसैनिकाला आवाहन करेल की मी बाकी फोडा म्हणणार नाही, परंतु ती बंद करावी एवढंच सांगेल.
आरक्षण बचावासाठी 10 ऑक्टोबरला ओबीसीचा नागपूरमध्ये मोर्चा आहे.
बघू द्या ना, मोर्चा ज्याचा ज्याचा अधिकार आहे संविधानिक लोकशाही मार्गाने प्रत्येकाला ओबीसी असेल, मराठा असेल, अन्य मंडळांना ज्याचा त्याची भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही की त्यांनी काढू नये, परंतु काढत असताना सगळ्या भावनांचा आदर राखावा असं मला वाटतं.
सर, 3 दिवस राहिले, कॅबिनेट बैठकीचं काहीच हे नाहीये. गेल्या वर्षी जे घोषणा केल्या होत्या 60,000 कोटीचा, एक रुपया आलेला नाहीये. कसं बघताय तुम्ही सर? 2 कोटी जनतेच्या तोंडाला पानं पुसलेत काय?
हे बघ, 3 दिवस राहिले, कॅबिनेट होत नाही. मी याचं विस्तृत 16 तारखेला सांगेल की जे कॅबिनेटने निर्णय घेतले होते 16 सप्टेंबर 2023ला, त्याची सद्यस्थिती काय आहे मी 16 तारखेलाच आपल्या सगळ्यांच्या समक्ष सांगेल.
तुम्ही सुद्धा हायड्रोजन बॉम्ब फोडणार आहात 16 तारखेला राहुल गांधी?
हायड्रोजन बॉम्ब वगैरे भानगड नाही. मी 16ची त्यांनी 2023ला ज्या घोषणा केल्या होत्या त्याची आत्ताची सद्यस्थिती काय? तुम्ही सांगितलं ना 60,000 कोटी जाहीर केले, त्यातले किती आले, कोणत्या योजनेत आले, काय त्याची स्थिती हे मी सांगणार आहे.
अतुल सावे म्हणतात की महाविकास आघाडीने सुद्धा 2 वर्षात बैठका घेतल्या नव्हत्या, म्हणून आम्हाला त्यांना अधिकार नाही प्रश्न विचारायला.
आम्ही कुठं विचारलं? आम्ही बैठक घ्या म्हटलेलोच नाही. आम्ही ज्या बैठकीत घोषणा केली त्या करा, एवढं आमचं म्हणणं आहे. आम्ही बैठका घ्या म्हणलं ना, बैठकातून काही निघतं अशातला भाग नाही, पण ज्या बैठकात निर्णय झाले ते पूर्ण करा मराठवाड्यासाठी.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.